रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनल मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण विद्यार्थ्याच्या मनामध्ये काही प्रश्नाचे उत्तर जाणून घेतो आहोत. आजचा प्रश्न विचारतो आहे सोहम शिंदे. बघूया त्याच्या मनामध्ये कुठला प्रश्न आहे, काय प्रश्न तो विचारतो आहे.
रामकृष्ण हरी. माझं नाव सोहम गोपीनाथ शिंदे. माझा वर्ग सातवी सेमी आहे. महाराज, मला एक प्रश्न पडला आहे, ज्ञानेश्वर माऊलींनी भिंत चालवण्याचे कारण काय?
आळंदीमध्ये आल्यामुळे सोहमच्या मनामध्ये प्रश्न पडलेला आहे की या ठिकाणी भिंतीचं देखील मंदिर आहे. वडगाव चौकामध्ये, भैरवनाथ चौकामध्ये भिंतीचं मंदिर आपल्याला बघायला भेटतं. मग ही भिंत का चालवली असेल असा प्रश्न त्याच्या मनामध्ये आलेला आहे. तर अभंगाच्या द्वारे सांगायचं म्हणजे, चालविली जड भिंती हरली चांगयाची भ्रांती. चांगदेव नावाचे एक योगी होते आणि चौदाशे वर्ष त्यांनी मृत्यूला हरवलं होतं. असे योगी असणारे चांगदेव, त्यांचा एक मोठा शिष्य परिवार होता आणि ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ, सोपानकाका, मुक्ताबाई ही चार भावंड अवतरित झाल्याच्या नंतर त्यांचा निरोप चांगदेव महाराजांना कळाला आणि छोटी छोटी भावंड असणारे हे चारही फार ज्ञानवान आहेत आणि सामर्थ्यवान आहेत असं कळल्याच्या नंतर चांगदेव महाराजांना भेटीची आस निर्माण झाली. भेट घ्यायची म्हणून ते निघाले. कशावरती जावं म्हणून त्यांनी वाघ घेतला, वाघावरती बसले, सापाचा चाबूक हातामध्ये घेतला आणि आपल्या शिष्य परिवारासहित ते आळंदी क्षेत्राकडे रवाना झाले. आळंदीमध्ये वडगाव रोडला विश्रांत वड नावाचं ठिकाण आहे. तर त्या वडाच्या ठिकाणी ते आले. वाघावरती बसून काही लोकांनी त्यांना पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर ते धावत ज्ञानोबाराय यांच्याकडे आले आणि सांगू लागले, कोणीतरी महापुरुष या ठिकाणी वाघावरती बसून आलेले आहेत आणि ते तुम्हाला भेटू इच्छितात. तर तेव्हा हे चारी भावंड निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपान काका आणि मुक्ताबाई हे एका भिंतीवर बसलेले होते आणि वाघावर बसून आल्याची वार्ता त्यांच्या कानी आल्याच्या नंतर त्यांना वाटलं, पाहुणे जर वाघावर बसून आले असतील, आपण त्यांचा सत्कार केला पाहिजे. मग ज्ञानोबारायांनी भिंतीला आज्ञा केली की आपणही केलं पाहिजे, त्यांचा सत्कार केला पाहिजे. आणि भिंतच हवेमध्ये उडू लागली. भिंत हवेमधून त्या विश्रांत वडापर्यंत पोहोचली आणि त्या ठिकाणी चांगदेव महाराजांनी ज्ञानोबारायांची भेट झाली. तेव्हा चांगदेव महाराजांच्या मनामध्ये असलेला जो अहंकार होता तो अहंकार दूर झाला. आपण जिवंत वाघाला चालू शकतो ही त्यांच्या मनामध्ये भावना होती. पण ज्ञानोबाराय जी निर्जीव असलेल्या भिंतीला चालवू शकतात एवढं सामर्थ्य त्यांच्याकडे आहे, म्हणून आपण त्यांच्या पुढे आपला अहंकार दाखवण्यात कुठलाही अर्थ नाही. म्हणून चांगदेव महाराज लोटांगण घालतात ज्ञानोबारायांना, मुक्ताबाईंना, सगळ्यांना लोटांगण घालतात. असा हा गर्व हरण करण्याकरता ज्ञानोबारायातील सकल संत भावंडांनी भिंत चालवल्याचं आपल्याला बघायला भेटतं. जगाच्या पाठीवर मंदिराला भिंत आहे, पण भिंतीचं मंदिर आपल्याला आळंदी क्षेत्रामध्येच बघायला भेटतं, तेही आपण बघावं. आणि ज्ञानोबारायांचा हा जो काही चमत्कार आहे, साक्षात्कार आहे, आपल्याला बघावा आणि अनुभवावा असा हा या ठिकाणी आपल्याला बघायला भेटणार आहे. तर हे प्रश्नाचं उत्तराचं निरसन आपण केलेलं आहे. आपल्याही मनात काही प्रश्न असतील तर अवश्य विचारा. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, चांगले विचार ऐका, आनंदी राहा. धन्यवाद. रामकृष्ण.